M P S C परीक्षेचा पॅटर्न बदलला. खरं तर आता अवघड झाली परीक्षा की सोपी झाली? आधी एम सी क्यू होती, आता लिहायची परीक्षा झाली. पण म्हणून काय घाबरायचं कारण नाही. जर पहिल्याच अटेम्प्टला जर तुम्हाला परीक्षा काढायची, उलट आता ते सोपं झालं आहे, ती जर परीक्षा तुम्हाला पहिल्या अटेम्प्टला काढायची असेल तर परीक्षा समजावून घेणं गरजेचं आहे. पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा काय आहे, मुलाखत काय आहे, पहिल्यांदा कशाची तयारी करायची, कोणते कोणते विषय असतात, आन्सर रायटिंग कशाचं करायचं, निबंध म्हणजे काय असतोय, हे सगळं बघायचं आहे आपल्याला. मागच्या अनेक वर्षांचा अनुभव घेऊन मी तुम्हाला या सत्रामध्ये सांगणार आहे की नक्की M P S C परीक्षा काय आहे, की ती समजावून कशी घ्यायची आणि पुढच्या तयारीला कसं लागायचं. तर भेटूयात मग. रजिस्ट्रेशनसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या लिंकवर क्लिक करून रजिस्टर करा. धन्यवाद.